नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून केंद्र सरकारने आधार कार्ड संबंधित महत्त्वाचे बदल जाहीर केलेले आहेत आणि या ठिकाणी नवीन नियमानुसार देशातील नागरिकांना आर्थिक व्यवहारावरती लक्षणीय परिणाम जाणवून येणार आहेत आणि याचाच आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, केंद्र सरकारने घेतलेल्या नवीन नियमानुसार आयकर विवरण करताना म्हणजेच तुम्ही ज्यावेळेस टॅक्स भरता त्यावेळेस किंवा तुम्ही पॅन कार्डसाठी अर्ज करताना तुमचा आधार नोंदणी प्रकार वापरत होता, पण या ठिकाणी तुम्हाला आता ह्या सर्व गोष्टी करता येणार नाहीत, कारण दोन हजार सतरापासूनच ही सुरू केलेली सुविधा होती आणि ती सुविधा आता या ठिकाणी नवीन नियमानुसार बंद झालेली आहे. मित्रांनो, एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून आधार कार्ड संबंधित जे नवीन अपडेट आलेले आहेत त्याचे प्रमुख कारण म्हणजे तुमचा पॅन कार्डचा होणारा गैरवापर आहे आणि यावरती रोख आणण्यासाठी हा बदल सगळ्यात महत्त्वाचा होता. कारण मित्रांनो, काय होत होतं की तुमचा आधार नंबर किंवा तुमचा पॅन कार्ड नंबर जरी मिळाला तरीसुद्धा तुमच्या आधार नंबरवरती सुद्धा या ठिकाणी कर्ज घेऊन या ठिकाणी फसवणूक होऊ शकत होती आणि या ठिकाणी तुम्ही तुमचा नोंदणी क्रमांक जरी असला असता तरी तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड डबल टिबल काढू शकला असता. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी सांगण्याची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस तुम्ही नवीन आधार कार्डसाठी अप्लाय करता त्यावेळेस तुम्हाला एक स्लिप दिली जाते, म्हणजेच पोचपावती दिलेली जाते आणि त्या पोचपावतीवरती तुमचा आधार नंबर नसतो तर आधार क्रमांक असतो, तर आधार नोंदणी क्रमांक असतो आणि त्या नोंदणी क्रमांकामध्ये तुम्ही ज्यावेळेस नोंदणी केलेली आहे म्हणजे आधार कार्डसाठी ज्यावेळेस अप्लाय केलेला आहे त्याची तारीख, त्याची डेट ही सगळी माहिती त्यामध्ये असते आणि यासोबत इतरही माहिती असते. पण त्या तुमच्या नोंदणी क्रमांकामुळे तुम्हाला या ठिकाणी एकापेक्षा जास्त आधार कार्ड तुम्हाला रिपीटेड काढता येत होते. पण आता नवीन नियमानुसार यामध्ये चेंजेस आहेत, ते म्हणजे तुम्हाला रिपीटेड या गोष्टी करता येणार नाहीत. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, तो म्हणजे तुमचं आधार नंबर आणि आधार नोंदणी क्रमांक यामध्ये फरक आहे. यामध्ये फरक कसा आहे ते सांगतो. आता तुम्ही नवीन आधार कार्डला अप्लाय केलेलं असतं त्यावेळेस जी स्लिप मिळते त्या स्लिपमध्ये तुमचा जो नोंदणी क्रमांक असतो या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक असतो आणि तो नोंदणी क्रमांक असतो चौदा अंकी असतो आणि या ठिकाणी तुमचा जो आधार नंबर असतो तो आधार नंबर असतो बारा अंकी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी तुमचा म्हणजेच प्रत्येक व्यक्तीचा एकच आधार नंबर असतो, म्हणजेच तुमचा जो बारा अंकी नंबर असतो आधारचा तो प्रत्येक व्यक्तीसाठी एकच राहणार असतो. काही वेळेस असं समजलं जाते की प्रत्येक वेळेस नवीन नवीन आधार कार्ड काढता येतं, पण तसं नाही मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीसाठी एकच आधार नंबर असतो. आधार कार्ड यावेळेस दोन दोन तीन तीन काढता येत होते, पण आता जो तुमचा नोंदणी क्रमांकाद्वारे तुम्हाला ही प्रोसेस करता येत होती ती प्रोसेस या ठिकाणी या नवीन नियमानुसार बंद केलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी सांगण्याची गोष्ट अशी आहे की आधार नंबर एकच राहील. मित्रांनो, आता समजून घ्या की नवीन नियमाचे परिणाम काय होणार आहेत. आता या ठिकाणी आमूलाग्र परिणाम होणार आहेत, म्हणजे चांगले आणि वाईट दोन्ही प्रकार या ठिकाणी घडणार आहेत. पहिला बदल या ठिकाणी आपणाला जाणवणार आहे तो म्हणजे आर्थिक व्यवहारामध्ये जी अधिक पारदर्शकता होत होती ती पारदर्शकता या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी तुमचं आर्थिक व्यवहार व्यवस्थितपणे होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी तुमचं जे आधार नंबर किंवा पॅन नंबर जो वापरला जाईल तो व्यवस्थितपणे वापरला जाईल आणि ते एकमेकाला व्यवस्थित लिंकिंग असणार आहेत आणि बनावट पॅन कार्डचे सुद्धा या ठिकाणी परिणाम कमी होणार आहेत. म्हणजेच बनावट पॅन कार्डला सुद्धा रोख या ठिकाणी मिळणार आहे. आता हे कसं होणार आहे तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला आधार कार्ड असणार आहे आणि पॅन कार्ड असते. आता प्रत्येक व्यक्तीला एक एकच ह्या गोष्टी असणार आहेत आणि प्रत्येक व्यक्तीसाठी जो आधार नंबर असतो त्याच आधार नंबरला त्याच व्यक्तीसाठी जो पॅन कार्ड आहे तेच पॅन कार्ड या ठिकाणी लिंक असणार आहे. म्हणजेच जर व्यक्तीकडे दोन पॅन कार्ड असतील तर ते दोन पॅन कार्ड काढता येणारच नाहीत आणि जर एक असतील तर तेच पॅन कार्ड तुमचं त्या आधार कार्डला लिंक होणार आहे आणि तेच पॅन कार्ड या ठिकाणी कायम लिंक राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आधार कार्ड संबंधित नवीन अपडेट होतं आणि आता सध्या पॅन कार्ड संबंधित सुद्धा अपडेट आलेलं आहे. आता ते पॅन कार्डचं लेटेस्ट अपडेट काय आहे, म्हणजेच तुमच्या पॅन कार्डला जर क्यू आर कोड असेल तर काय होणार आणि जर नसेल तर जुन्या पॅन कार्डचं काय होणार, तर या संबंधित सुद्धा अपडेट आहे. ते अपडेट पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.